नमस्कार मंडळी, सुप्रभात. बघू शकता आज आपण आलोय जिजामाता डेअरी फार्मवरती आणि ही त्यांच्या दावणीवर आज हरियाणाच्या भाकड म्हशीची गाडी आली आहे. की आपल्या समोर तिथं बघू शकता संपूर्ण म्हशी त्यांच्याकडे अवेलेबल आहेत विक्रीसाठी. ही संपूर्ण गाडी जिजामाता डेअरी फार्मवरती विक्रीसाठी अवेलेबल झालेली आहे. तर आपण त्यांच्या किमती जाणून घेऊ, व्यवस्थित रेट जाणून घेऊ, काय काय रेट झाला गाडीचा. आणि हे जे दिसतात समोर ते माणसं त्यांच्याकडे गाडी घेऊन आले त्यांच्या डेअरी फार्मवरती विक्रीसाठी. नमस्कार भाई.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
जय मा. किती म्हशी आहेत आज टोटल?
आज आपल्याकडे टोटल 17 म्हशी आहेत.
17 म्हशी आहेत.
हो, 17 म्हशी आहेत. सगळे प्युअर हरियाणाचे आहेत.
कुठं हरियाणाच्या आहे का?
4 महिन्यापासून 7 महिन्यापर्यंत गाभण आहेत सगळे.
तर ह्या म्हशी कधी आल्यात आपल्याकडे आता?
आपल्याकडे आता पहाटे 5 वाजता आणले आहेत.
पाट आलेल्या म्हशी बघू शकता मित्रांनो, संपूर्ण क्वालिटीचा माल हरियाणावरून भाईच्या डेअरी फार्मवरती आलेला आहे आणि आता या बाजारात विक्रीसाठी भाईनी घेऊन आले. तर ह्या म्हशी आपल्या कोणत्या मंडीतून आल्या तिकडून ज्या येतात त्या?
तिकून आपल्याला या रोहतक जिंदवरून आणले आहेत.
हा का? तर किंमत सांगा आम्हाला, किती किती महिन्याचे गाभण आहेत सरासरी?
आपल्याकडे 55,000 रुपयापासून 85,000 रुपयापर्यंत म्हशी आहे.
हां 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 एकंदरीत रेट 55 पासून सुरू होतो आणि
आणि 85 पर्यंत रेट आहेत आपल्याकडे.
हां, किती किती महिन्याच्या गाभण आहेत आता?
4 महिन्यापासून 7 महिन्यापर्यंत आणि एक एक टाइम दूध आहे सगळ्या म्हशीला.
दूध वगैरे आहे
हो, एक एका टायमाला 4-5 लिटर दूध आहे म्हशीला.
देतात. बघू शकता मित्रांनो, एका एका टायमाला 4-5 लिटर दूध देतात. तर आपण आता किंमत जाणून घेऊ. म्हशी आपल्या बरोबर आहेत. तर सुरुवातीपासून तुम्ही म्हशी बघा, शिंगडी पगडी सगळ्याची सुंदररित्या अवेलेबल आहे इथं. आणि तुम्ही ज्या समोर बघताय तोच माल तुम्हाला दिला जाईल. तर किंमत सांगा आम्हाला भाई इकडून सुरुवातीपासून. तर ह्या म्हशीचे काय सांगितलं?
आता हिचे सांगायला 65,000 रुपये.
हां हां किती महिन्याची गाभण आहे?
हा, ही 3 महिन्याची गाभण आहे, त्याच्या खाली बच्चा आहे तिला.
बच्चा आहे,
हा, तिला 5 लिटर दूध आहे एका टायमिंगला.
दूध देते, तिच्या खाली बच्चा आहे बघू शकता मित्रांनो. आणि एका टायमाला 5 लिटर दूध देते. तर 65,000 सांगितले, ती कमी होणार किंमत आहे.
हो, कमी जास्त होईल ना, शेतकरी समोर समोर कमी जास्त होईल ना.
पुढचे जे काय सांगितलं?
हिचे सांगायला 65.
65. किती महिन्याची गाभण आहे?
ही 6 महिन्याची.
6 महिन्याची का? याच्यात काय बोली देणार आहे आपण?
आपण याला अंगाची, साडाची, गाभाची, म्हैस कोणत्या प्रकारे आजारी नाही याची गेली आपल्या बोली आपली असणार.
हां हां आणि जर एखाद्या वेळेस जर निघाली चुकून हुकून तर म्हैस खराब निघाली तर काय बदलून देणार?
काय बदलून देणार आपण पीसला पीस. हो,
हो, बघू शकता मित्रांनो, अशी गॅरंटी दिली जाते. तर हिचं काय सांगितलं पुढचे?
तिचे 75,000 रुपये सांगायला.
75,000 रुपये सांगितलेत. किती महिन्याची गाभण आहे?
8 महिन्याची गाभण आहे.
8 महिन्याची गाभण आहे. मित्रांनो म्हैस बघा तुम्ही संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. आता काहीला दूध आहे किंवा नाही असं
काय नाही, आता 8 महिन्याची म्हैस आहे, दुधावरून संपलेली आहे.
संपलेली, हो गेलेली. आता ही पुढची
हे पुढचे 70,000 रुपये, 5 महिने गाभण.
70,000 रुपये सांगितले. 5 महिने गाभण. 5 महिन्याचा गाभ आहे, चेक करून दिला ना?
हो, इथं आपल्या मार्केट कमिटीचे ऑथोराइज भेटणारे डॉक्टर आहेत.
हां हां
डॉक्टर मार्फत चेक करून दिल्या जाईल आणि जे आपण जे मार्केटची पावती करतो त्या पावतीवरती आपलं शेतकऱ्याला लिहून दिलं जाईल का म्हैस किती महिन्याची प्रेग्नंट आहे.
हां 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 म्हणजे तुम्ही वैयक्तिक चेक केलं तरी काय
हो, वैयक्तिक चेक किंवा आपल्या शेतकऱ्यांनी तिकडून डॉक्टर आणला तरी काय अडचण नाही.
अडचण नाही. बघू शकता मित्रांनो, आता पुढं जी म्हैस आहे हिचे काय सांगितलं भाई?
75,000 रुपये,
75,000 रुपये हिचे सांगितलेले आहे. ही पण किती महिन्याची गाभण आहे?
7 महिन्याची गाभण.
7 महिन्याची गाभण आहे. अशा थोड्या मिड रेंजच्या मशीन आहेत का आपल्याकडे?
नाही, आपल्याकडे किंमत स्टार्ट 55,000 रुपयापासून होती, 85,000 रुपयाला एंड होती भाकड म्हशीची किंमत.
हां, इथे पुढचे जे काय सांगितले?
हिचे 75,000 रुपये.
75,000 रुपये. ही पण गाव
ही शिंगडी पगडी जात गोत पाहून तर पैसे देईल का नाही शेतकरी बांधव आपली. जात पाहण्याची
तुम्ही बघू शकता मित्रांनो, एकदम प्युअर गोल गरगरीत शिंग आहेत आणि प्युअर एकदम जातीची म्हैस आहे.
प्युअर जातीची. ही पण पहा,
मित्रांनो, म्हैस पहा, एकदम क्वालिटी एक नंबर आहे म्हशीची.
क्वालिटी पहा ना.
इकडे बघा.
चार ठिकाणी चार साड्या पारंब्यात अंतर सगळं जिथल्या तिथं.
हिचे काय सांगितले? जोड्याचे काय सांगितलं? त्या जोडा हा 1.5 लाख रुपये सांगितले, व्यवहारात कमी जास्त म्हणा.
1.5 लाख रुपये सांगतो आपण, व्यवहारात कमी जास्त होईल आपलं. हो,
किती किती महिन्याचे गाभण आहे?
या 6-6 महिने गाभण आहे.
6-6 महिन्याचे गाभण आहेत. यांना दूध बीत काही नाही?
नाही आता नाही दुसरं त्याचे 6 गाभ मोठा नाही झाले, 7व्या महिन्यात गेले ना म्हशी.
हा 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 मग सातवा लागला आता.
हो, 7वा लागला.
पुढचे काय सांगितले?
हिचे 65,000.
मित्रांनो, म्हैस बघा, 65,000 रुपये सांगितले आहेत. म्हशी एकदम मोठ्या मापाच्या आहेत. आता प्रवास करून आल्यात थोड्या 4-5 दिवस, त्याच्यामुळे थोड्या तब्येतीला खाली झालेल्या आहेत.
4 महिने गाभण.
4 महिने गाभण.
हो, हे 70,000 रुपये, 5 महिने गाभण.
मित्रांनो, बघू शकता, 70,000 रुपये, 5 महिने गाभण, एकदम क्वालिटीचे म्हैस. क्वालिटीचं नावच आहे जिजामाता डेअरी फार्म. भैया काय सांगितलं? हिचे काय सांगितले पुढचे?
हिचे 60,000 आणि पलीकडचे 55,000. त्या थोड्या जातीला कमी आहे.
जातीला कमी आहे म्हणून का?
हो हो, या 5-5 महिन्याचा गाभण आहे.
किती महिन्यात गाभण? आता समजा ह्या आपण याच्या दुधाची गॅरंटी देतच नाही.
दुधाची नाही, आपण अंगाची, साडाची, म्हैस कोणत्या प्रकारची आजारी आणि गाभाची पूर्ण गॅरंटी असते आपल्याकडे.
आणि समजा जर आता बेल्यानंतर म्हैस किती दूध काढणार अंदाज?
10 प्लसच्या म्हशी सगळ्या.
सगळ्या.
हा, 10, 12, 14.
मित्रांनो, बघू शकता, 10, 12, 14 प्लसच्या म्हशी आहेत. आता एकदम क्वालिटीच्या म्हशी जिजामाता डेअरी फार्मवरती विक्रीसाठी उपलब्ध आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून तुम्ही बाजारात येऊ शकता भाईकडे. भाई, कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे 9119499505.
चालेल.